नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते कौन बनेगा मुख्यमंत्री याबद्दल. आपल्याला माहिती असेल की मध्यंतरी उद्धव ठाकरे यांनी एका जाहीर सभेत, म्हणजे महाविकास आघाडीच्या जाहीर सभेमध्ये असं वक्तव्य केलं होतं की कोणीही मुख्यमंत्री बनो, महाविकास आघाडीने म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने कोणाचंही नाव जाहीर करा मुख्यमंत्री म्हणून, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, त्याला मी पाठिंबा देईन. त्यानंतर त्या सभेमध्ये शरद पवार असतील किंवा नाना पटोले असतील किंवा बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांनी त्याच्याबद्दल कुठलीही प्रतिक्रिया द्यायचं नाकारलं, काही दिली नाही प्रतिक्रिया. परंतु पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यानंतर एक स्टेटमेंट असं केलं की ज्याचं संख्याबळ अधिक असतं त्याचा मुख्यमंत्री बनतो. त्यानंतर शरद पवारांना विचारण्यात आलं त्याच एक दोन दिवसानंतर, तर शरद पवार म्हणाले की पृथ्वीराज चव्हाण जर असं बोलले असतील तर त्यात चूक काही आहे असं मला वाटत नाही. आणि आज शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये सकाळीच पत्रकार परिषदेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की सामान्यतः संख्याबळ ज्याचं जास्त असतं त्याचाच मुख्यमंत्री होतो. आणि ते असं म्हणाले, त्याच्या पुढे ते काय म्हणाले की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याची पद्धत नाही आहे. जरी उद्धव ठाकरे म्हणाले असले पण अशी काही कठोर भाषा शरद पवारांनी वापरली की उद्धव ठाकरे यांचं मागणी मी फेटाळून लावतोय ते मला अजिबात मान्य नाही. ते एवढंच म्हणाले की मुख्यमंत्री पदाचा विषय नंतर येतो. मोरारजी देसाई यांचं नाव जनता पक्षाच्या पंतप्रधानपदी आलं कसं? जेव्हा निवडणुका लढवण्यात आल्या तेव्हा त्यांचं नाव आलं होतं. त्यानंतर जयप्रकाश नारायण यांनी त्यांना सुचवलं. मोरारजींच्या नावावर निवडणुका लढवल्या नव्हत्या पण ते पंतप्रधान होऊ शकले. याचा अर्थ काय होऊ शकतो आहे? माध्यमांनी याचा अर्थ काढला आणि त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये रणकंदन सुरू आहे, एकमेकाचे गळे दाबतायत जणू, अशा प्रकारच्या बातम्या रंगवायला सुरुवात केली. रणकंदन म्हणजे शरद पवारांनी असं स्टेटमेंट केल्यानंतर पूर्णपणे रणकंदन सुरू आहे असं माध्यमांनी रंगवायला सुरुवात केली. माझ्या मते हा पूर्णपणे भाजपने सेट केलेला अजेंडा आहे. शरद पवार यांनी काय सुचवलं एक प्रकारे की संख्याबळ समजा कोण ज्याचं जास्त येईल त्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. समजा उद्धव ठाकरेंचा जरी आला संख्याबळ जास्त असलं तो मुख्यमंत्री होऊ शकतो. आणि दुसरा मुद्दा असा की ज्याचं नावच प्रोजेक्ट केलं नाही तोही मुख्यमंत्री होऊ शकतो. म्हणजे उद्धव ठाकरे होतील मुख्यमंत्री होऊ शकतील ना, होणारच नाही असं ते काही म्हणाले नव्हते. हे लक्षात घेतलं पाहिजे. नाना पटोलेंनी सुद्धा संख्याबळाचा मुद्दा मांडला, अन्य काही लोकांनी मांडला. म्हणजे याच्यामध्ये मतभेद असले समजा तरी संजय राऊत जरी वारंवार म्हणत असेल की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचे कॅन्डिडेट लोकांचे कॅन्डिडेट ते होऊ शकतात, तेच त्यांचं नाव घेतात, नाकबूल करण्याचं कारण नाही. पण आदित्य ठाकरे यांनी मात्र याबद्दल सांगितलं की मुख्यमंत्री पदाचा काही प्रश्न नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारं, महाराष्ट्राचे इंटरेस्ट जपणारं सरकार हवं आहे आणि म्हणून हे खोके सरकार बदलायचं आहे, त्यांना परिवर्तन हवं आहे. शरद पवारसुद्धा ठासून काय सांगितलं की लोकांना परिवर्तन हवं आहे, असं मी जिथे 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 फिरतो तिथे तिथे मला लक्षात येते की परिवर्तन हवं आहे. म्हणजे तो परिवर्तनाचा मुद्दा बाजूला सारून या महाविकास आघाडीमध्ये हाणामाऱ्या सुरू झालेत, हे जास्त गडद रंगामध्ये पेंट केलं जातं आहे. प्रत्येकाचा व्ह्यू पॉईंट वेगळा असू शकतो. आता त्याचप्रमाणे महायुतीमध्ये याच्यावरनं समजा हाणामाऱ्या आहेत. बघा, भाजपमधल्या लोकांना वाटते की देवेंद्र फडणवीस किंवा आपला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. शिंदे गटाचे लोकही म्हणाले की शिंदेच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार आहेत आणि अजितदादा पवारांच्या नेत्यांनी खुद्द अजितदादा पवारांनी सुद्धा मुख्यमंत्रीपदाची आपली आशा सोडली नाही आणि ती व्यक्तही केलेली आहे. बॅनरबाजीसुद्धा त्या प्रकारे झालेली आहे. परंतु बघा, धाकटी बहीण या योजनेचं मार्केटिंग करताना अजितदादा मुख्यमंत्री शिंदे यांचं नावही घेत नाही, पण यांच्यामध्ये हाणामारी आहेत, हे एकमेकाचे गळे आवळत आहेत, दाबतायत, असं मीडिया चित्रित करत नाही. हे फक्त महाविकास आघाडीचं चित्रित केलं जातं, असं पेंट केलं जातं. मतभेद महाविकास आघाडीत नाही, सगळं काही अलबेला असं मी अजिबात म्हणत नाही, पण हे सांगतो. दुसरा मुद्दा असा इथे मला सांगायचा आहे की बघा, उद्धव ठाकरेंचं जे मत आहे की मुख्यमंत्री पदाचा कॅन्डिडेट आपण जाहीर केला पाहिजे. किमान माझं मत असं, माझं स्वतःचं मत असं आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जातील असं भाजपने म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलेले पूर्वीच, आणि यात काहीही बदल झालेला नाही असं ते म्हणालेले आहेत. मग महाविकास आघाडी या निवडणुका, विधानसभा निवडणुका उद्धव ठाकरे यांच्या किंवा XYZ कोणाच्या तरी नेतृत्वाखाली लढवतोय आम्ही, असं तरी का जाहीर करत नाही? उद्धव ठाकरे यांचं मत काय असू शकतं? माझं मत असं आहे की एकनाथ शिंदे यांनी सरकार गद्दारी करून पाडलं, भाजपशी हातमिळवणी करून, म्हणून भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्याविरुद्धचा जो राग आहे, क्षोभ आहे, महाराष्ट्रात आहे, जो लोकसभा निवडणुकीत सुद्धा दिसून आला आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा दिसेल, कारण सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने येत आहे. त्यामुळे ही एकनाथ शिंदे भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे अशी लढाई आहे आणि म्हणून लॉजिकली विचार करता उद्धव ठाकरे यांचं नाव समजा मुख्यमंत्री पदासाठी प्रोजेक्ट केलं तर त्यात चूक आहे असं मला वाटत नाही, कारण हा संघर्ष अशा प्रकारचा आहे.
शिंदे विरुद्ध ठाकरे किंवा भाजप विरुद्ध ठाकरे असा संघर्ष आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं नाव प्रोजेक्ट करण्याशिवाय उद्धव ठाकरे यांची महाराष्ट्रात आज प्रतिमा आहे जी केवळ सहानुभूती म्हणत नाही, लढवय्या नेता अशी त्यांची प्रतिमा आहे. ज्या प्रकारे ते भारतीय जनता पक्ष विशेषतः नरेंद्र मोदी शहा यांच्यावरती अत्यंत जहरी आणि तुफान टीका करतात, म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी घेणं हे योग्य ठरेल असं त्यांना वाटत असलं अस्वाभाविक नाही, किंवा शिवसेनेला संजय राऊतांना वाटत असेल त्यात काही अयोग्य असं वाटत नाही. माझं म्हणणं, माझा मुद्दा असा आहे की हा संघर्ष जो आहे तो भाजप शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे असा आहे आणि म्हणून आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हा मुद्दा घेऊन ते पुढे येत आहेत आणि दिल्लीची दादागिरी, त्यासाठी उद्धव ठाकरे यांचं नाव प्रोजेक्ट करणं हे लॉजिकल आहे, जरी अनेकांचा त्याला विरोध असू शकतो. पण दुसरा माझा मुद्दा असा आहे की बघा की लोकसभा निवडणुकीचाच केवळ निकष लावला तर काय आहे, तर लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना 21 जागा लढवल्या, 9 जिंकून आल्या. NCPने 10 लढवल्या, 8 मिळाल्या त्यांना. काँग्रेसने 17 लढवल्या आणि 13 त्यांच्या जिंकून आल्या. म्हणजे हा जो स्ट्राईक रेट आहे तो याच्यामध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आहे. त्यानंतर क्रमांक लागतो काँग्रेसचा आणि नंतर उद्धव ठाकरेंचा. हे खरं आहे, ही वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट अशी की सगळ्यात जास्त जागा काँग्रेसच्या लोकसभेमध्ये निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे विधानसभेत त्यांच्या जास्त जागा कदाचित निवडून येऊ शकतील, नाकारायचं कारण नाही. परंतु गेल्या विधानसभेचा विचार निकष लावला आपण 2019चा, तर त्यामध्ये अर्थातच शिवसेनेला जास्त जागा मिळालेल्या होत्या. त्याच्यानंतर नंबर लागला तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचा, ती एकसंध होती तेव्हा, आणि नंतर काँग्रेस. 2019च्या लोकसभेमध्ये काँग्रेसला केवळ एक लोकसभेची जागा मिळाली होती. आता एक वरनं त्यांनी 13वरती प्रगती केली, चांगली प्रगती केली. आणि उद्धव ठाकरे यांना जेवढं अपेक्षित होतं तेवढं यश मिळालेलं नाही लोकसभेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु या पलीकडे जर आपण विचार केला तर काय दिसतं हे आपण बघूया की आज महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांना हे मुख्यमंत्री होऊ नये याची अशी कोणाची इच्छा आहे? शिंदेंची इच्छा असणं स्वाभाविक आहे, कारण उद्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर ते कदाचित त्यांच्या मागे चौकशा लावू शकतात, त्यांची कथित भ्रष्टाचाराची प्रकरणं सगळी बाहेर काढली जाऊ शकतील, ते आणि त्यांची जे सहकारी आहेत त्यांची, हे सहज शक्य आहे.
उद्धव ठाकरे कदापि मुख्यमंत्री होऊ नयेत अशी देवेंद्र फडणवीसांची तर खूपच उत्कट इच्छा असेल, अतिशय, हे शक्य आहे. अजितदादा पवार हे त्या तीव्रतेने उद्धव ठाकरेंवरती टीका करणार आणि उद्धव ठाकरे सुद्धा ज्या जोरदारपणे अजितदादांवरती टीका करताना दिसत नाही. पण भाजप आणि एकनाथ शिंदे मात्र उद्धव ठाकरे यांचा दुस्वास करतात. नारायण राणे अहोरात्र ते आणि त्यांचे चिरंजीव त्यांच्याबद्दल वाटेल ते बोलतात, वाह्यातपणे बोलतात. पण या पलीकडे अजून एक गोष्ट मला सांगायची जी महत्त्वाची आहे की आज देशामध्ये गौतम अदानी हे फार मोठे उद्योगपती देशामध्ये नाही जगामधले बनलेले आहेत. आज इन्फ्रास्ट्रक्चरचा म्हणजे पायाभूत सुविधा म्हणजे काय, विमानतळ असतील, बंदरं असतील, रस्ते असतील, पूल असतील, वीज केंद्र असतील, या सगळ्या क्षेत्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे क्षेत्र विचार केला तर सगळ्या जगात नंबर 1 उद्योगपती कोण आहेत ते अदानी आहेत. देशात आणि विदेशात अनेक ठिकाणी त्यांची गुंतवणूक आहेत, खाणी आहेत, अनेक गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांची मोठी गुंतवणूक आहे. आणि महाराष्ट्रातल्या ज्या गुंतवणुकीचा त्यांचा विचार केला तर वेगवेगळ्या प्रकारची त्यांची गुंतवणूक आहे. म्हणजे बघा की आतासुद्धा एक औष्णिक आणि सौर प्रकल्प म्हणजे हा विदर्भातला त्यांना देण्यासाठी 60,000 कोटी रुपये गुंतवणुकीचा हा प्रकल्प, 1600 मेगावॅटचा औष्णिक आणि 5,000 मेगावॅटचा सौर प्रकल्प हा त्यांना बहाल करण्यासाठी, वास्तविक औष्णिक आणि सौर एकाच समूहाला दिला जात नाही असं धोरण आहे, पण ते बाजूला ठेवून राज्य वीज वितरण कंपनी टेंडर प्रक्रिया सुरू झाली आणि तो अदानींना देण्याचा बेत आहे असा आरोप काँग्रेसच्याच एका नेत्यांनी केलेला आहे आणि ती माहितीसुद्धा दिलेली आहे. कोल्हापूरमध्ये अंजिवडी धरण जे आहे कोल्हापूर जिल्ह्यात आणि अंजिवडी धरण, तिथे त्या धरणाचं पाणी वापरून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाटगावला 8,500 मेगावॅटचा जलविद्युत प्रकल्प हा अदानींना दिला जाणार आहे. अदानींना. त्याच्या खेरीज तुम्हाला सांगतो अजून एक महत्त्वाचा प्रकल्प जो आहे तो अदानींना देण्यासंबंधीचा करारसुद्धा झालेला आहे. आणि तो प्रकल्प आहे तो याच्यातला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जो डावोसला होतो तिथे शिंदे आणि अदानी यांच्यात करारसुद्धा झाला आहे. त्याच्यामध्ये हायपरस्केल डेटा सेंटर इन्फ्रास्ट्रक्चर हा जो प्रकल्प आहे, हे जे प्रकल्प आहेत, ही जी डेटा सेंटर्स आहेत त्यासाठी 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अदानी करणार आहेत आणि पुणे, मुंबई आणि नवी मुंबईत ती गुंतवणूक होणार आहे. याखेरीज तुम्हाला सांगतो की सिडकोची जमीन, नवी मुंबई क्षेत्रामधली जमीन अदानींना देण्यासंबंधीचे अनेक हालचाली सुरू आहेत. यासंबंधी गणेश नाईक जे भाजपमध्ये आहेत ते सुद्धा आरोप करतात. काही ठिकाणची जमीन सवलतीत अदानींना दिली जाते असा सुद्धा आरोप केला जातोय. आणि एकूण सर्व गोष्टी अदानींना सोयीच्या अशा पद्धतीने केल्या जात आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा याच्यातला मुद्दा जो आहे तो असा आहे की बघा, धारावीचा जो प्रकल्प आहे, झोपडपट्टी पुनर्वसन, हा आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी मुंबईत. त्या प्रकल्पामध्ये म्हणजे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री असताना जे ठरलं त्यावेळी 5 कोटी चौरस फूट बिल्डरला म्हणजे अदानींना उपलब्ध होणार होता. आता 5 वर्षामध्ये म्हणजे त्यानंतरच्या 5 वर्षामध्ये आता हा सेलेबल एरिया किती आहे त्याच्या दुप्पट झालेला आहे, दुप्पट. ही गोष्ट मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड यांनीच सांगितलेली आहे. 7 लाख लोकांना तिथून शिफ्ट केलं जाणार आणि तिथे व्यापारी संकुल येणार, कमर्शियल कॉम्प्लेक्स सगळे येणार तिथे. म्हणजे त्यांना त्या तिथल्या सगळ्या लोकांना खरं तर हाकलून देण्याची इच्छा आहे, पण त्याऐवजी ते तिथल्या मोठ्या प्रमाणात तिथल्या लोकांना मुंबईत अन्य ठिकाणी शिफ्ट करणार, कारण BKC म्हणजे वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स जवळच आहे. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्सपासून आणखीन जवळ काय तर एअरपोर्ट आहे. त्यामुळे हे सगळं क्षेत्र जे आहे हे आपल्या घशात घालण्याचा, आपल्या कब्जात यावं असं अदानीचा बेत आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली धारावीमध्ये, मोर्चा काढला तिथे. त्यानंतर वारंवार अदानींच्या संदर्भात त्यांनी म्हणले की बेसुमार TDR त्यांना दिला जातो आहे, टेंडरमध्ये उल्लेख ज्याचा नाही असा बेसुमार TDR म्हणजे काय म्हणतात TDR याला ते दुसरीकडे विकास करण्याचे, दुसरीकडे त्यांना क्षेत्र उपलब्ध होतं, ट्रान्सफरेबल होतं, म्हणजे हस्तांतरित होतं, या इथल्या ऐवजी दुसरीकडे क्षेत्र त्यांना मिळतं, भूक्षेत्र मिळतं, तो त्यांना बहाल केला जातो आहे. आणि पात्र अपात्र निकष लावून 590 एकर जमीन त्यांना रिकामी करायची आहे अदानींना. कुर्ल्याची मदर डेअरी, दहिसरचा टोल नाका, मुंबईतले मिठागर अशा 20 जागा ताब्यात घेण्याचा प्रकल्प, अदानींना देण्याचा प्रकल्प, देण्याची योजना, प्रयत्न हा सुरू आहे आणि तो सगळा एकनाथ शिंदे, फडणवीस, अजितदादा सरकार हे करत आहे असा उद्धव ठाकरे यांनी आरोप सुद्धा केलेला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता हा नुसता आरोप नाही, आता बातमीच प्रसिद्ध झाली 2-4 दिवसापूर्वी की भांडूप आणि वडाळा आणि कांजूरमार्ग इथली मिठागरांची जागा ही धारावीच्या पुनर्वसनासाठी दिली जाणार आहे. म्हणजे झोपडपट्टीवासियांना तिकडे हलवायचं. तर यापूर्वी तुम्हाला माहिती आहे की त्या आरेमधनं म्हणजे या मेट्रोसाठी कारशेड आरेच्याऐवजी दुसरीकडे द्यावी, कांजूरमार्गला द्यावी म्हणून आग्रह चालला होता ठाकरे सरकार असताना, कारण आरे कॉलनीमधलं पर्यावरण वाचावं म्हणून. त्याला विरोध केला फडणवीसांनी आणि सांगितलं काय की हे यांना विकासाला विरोध आहे, मेट्रोला विरोध आहे. मग आता ही मिठागरांची जी जागा आहे ती आता केंद्र सरकारने केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये जी कार शेडसाठी सुद्धा जी जागा द्यायला केंद्र सरकारने विरोध केला, नंतर ती दिली आणि आता शिवाय यासाठी अदानींना ती जागा द्यायला मात्र ते तयार आहे. तिथे पर्यावरण वगैरे सगळं गुंडाळून ठेवलं जातं आहे. म्हणजे हे कसं हे करतायत, हे अत्यंत चलाख आणि कावेबाज कसे लोक आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे अदानींसाठी सर्व प्रकारच्या पायघड्या घातल्या जात आहेत. ऑलरेडी 640 एकर का आसपास क्षेत्र धारावीचं जे आहे 590 ते 640, त्यासाठी 2000 कोटी रुपयांची अदानींनी गुंतवणूक केलेली आहे. 100 कर्मचारी नियुक्त केलेले आहेत त्यासाठी. आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये ते अदानींना तो धारावीची जागा पाहिजे. सगळी जमिनीमध्ये त्यांचे कमर्शियल इंटरेस्ट आहे, त्यांना त्यांना प्रचंड फायदा, करोडो रुपये, अब्जावधी रुपयांचा फायदा त्यांचा त्याच्यात होणार आहे, म्हणून त्या जमिनीवर त्यांचा डोळा आहे. आता 350 चौरस फूट क्षेत्र ही एवढी क्षेत्राची घरं झोपडपट्टीवासियांना देण्याचं कबूल केलं अदानींनी. पण उद्धव ठाकरे म्हणाले की 500 चौरस फूट क्षेत्र त्यांना मिळालंच पाहिजे, 500 चौरस फुटाचं घर मिळालं पाहिजे, असा त्यांचा आग्रह आहे. आणि उद्धव ठाकरेंनी म्हटले की मुंबई ही अदानी सिटी बनवू देणार नाही, संपूर्ण अदानींना मुंबई आंदण देणार नाही. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अदानींचे वेस्टेड इंटरेस्ट आहे. गुंतवणूक आली अदानींची असो, अंबानींची असो, अन्य कुठल्याही बजाजची असो, टाटाची, कोणाची असो, ते स्वागत आहे. पण एखाद्याबाबत पक्षपात केला जात असेल, केंद्र सरकारच्या म्हणजे मोदींच्या जवळचे आहेत अदानी, हे आपल्याला माहिती आहे. आता सेबीच्या जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती सुद्धा अदानीशी हितसंबंध असल्याचा आरोप होतोय. मोदींवरती आरोप झाला, अदानींच्याकडे जे पैसे आले तिकडनं, मनी लॉन्ड्रिंगचे पैसे इकडे आले, याबाबत सुद्धा लोकसभेमध्ये चर्चा झाली. अदानींवरती आरोप करण्यात आले, मोदींवर आरोप करण्यात आले. आणि असे हे अदानी उद्धव ठाकरे एवढा विरोध करत असताना त्यांना मुख्यमंत्री बनवू देतील का, हा माझा प्रश्न आहे. याचं कारण ही आर्थिक पॉवर फार प्रचंड असते आजकाल. म्हणजे देशाचा पंतप्रधानसुद्धा ठरवू शकण्या इतकी ताकद ही अदानी किंवा अंबानी यांच्यासारख्या जगातल्या जे अब्जाधीश आहेत आणि अब्जाधीशांमधल्या जे काही 100 अब्जाधीश असतात त्याच्यामध्ये सुद्धा त्या क्रमावलीतसुद्धा यांचा नंबर वर वर जातो आहे. यांच्याकडे भारतामधली अनेक उत्पादन क्षेत्र आहेत, आर्थिक व्यवहाराचे अनेक क्षेत्र आहेत, म्हणजे वेगवेगळ्या इंडस्ट्रीज त्यांच्या हातात आहेत, अंबानीच्या आहेत, अदानीच्या आहेत. आणि हे आपल्याला सोयीचा माणूस केंद्रात आणि राज्यात असावा असं बघ. केंद्रात त्यांचा माणूस आहेच, राज्यात सुद्धा त्यांचा माणूस आहे आज. याचं कारण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार देखील त्यांच्या आज्ञेबाहेर नाही. एवढाच कशाला, शरद पवार हे सुद्धा मध्यंतरी अदानींना भेटले. शरद पवारांकडे अदानी आले होते हे आपल्याला माहिती असेल. रोहित पवारच त्यांना कार निघून तिथे आला. आणि शरद पवारांचा जी जुनी ओळख आहे, त्यांच्याशी जुना परिचय आहे आणि त्यांचं शरद पवारांची भूमिका नेहमीच उद्योगधंद्यांना अनुकूल अशी आहे. अनुकूल असायलाच काहीच हरकत नाही आहे. शरद पवारांचा तो दृष्टिकोन काही वाईट नाही. म्हणजे राहुल बजाज असतील, अजित गुलाबचंद असतील, अशा अनेक उद्योगपतींशी त्यांची मैत्री, शंतनुराव किर्लोस्करांशी मैत्री होती त्यांची, त्याला काहीही हरकत नाही आहे. पण एखादा उद्योगपतीला जास्त सवलती दिल्या जात असतील, अनेक प्रोजेक्ट्स त्यालाच बहाल केले जात असतील, तर त्याबद्दल ठामपणे भूमिका घेण्याची गरज आहे आणि ती शरद पवार यांनी सुद्धा घेतली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. ते ती का घेत नाहीत मला माहीत नाही, परंतु त्याचवेळी हेही सांगितलं पाहिजे की मध्यंतरी शरद पवार अदानींच्या काही अधिकाऱ्यांना सोबत घेऊन एकनाथ शिंदेनाही भेटले अशी सुद्धा बातमी होती. आणि सरकार कुठलंही असो, अदानींना आपली कामं होण्याशी मतलब आहे. पण उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस आहेत, म्हणजे राहुल गांधी, वर्षा गायकवाड, राहुल गांधींपासून वर्षा गायकवाड या सगळ्यांनी ठामपणे एकाच उद्योगपतीची मोनोपॉली असू नये सगळ्या क्षेत्रात अशी भूमिका घेतली. उद्धव ठाकरे यांनी तीच भूमिका घेतली आहे. आणि तुम्हाला सांगतो की अदानी हे असे उद्योगपती आहेत. अदानी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनाही मातोश्रीवरती भेटले होते. मला वाटतं असाच सप्टेंबरचाच महिना होता 2022 सालचा. 2022चा मुख्यमंत्री होते का नव्हते माझ्या लक्षात, मुख्यमंत्री नव्हते मला वाटतं तेव्हा, पण त्यांना भेटले होते ते. आणि अदानी हे असे आहेत उद्योगपती की ते आपला इन्फ्लुअन्स टाकून मुख्यमंत्री कोण असावा किंवा नसावा हेही ठरवू शकतात, इतकी ताकद त्यांच्याकडे आहे. उद्धव ठाकरे अदानींच्या महाराष्ट्रात, महाराष्ट्र हे अग्रेसर राज्य आहे, महाराष्ट्रात ज्या उद्योगपतीची 50,000 कोटी, मी मगाशी एक प्रकल्प सांगितला त्यांचा डेटा क्षेत्रातला, रिन्युएबल एनर्जीमध्ये ते आहेत, अनेक क्षेत्रामध्ये आहेत. महाराष्ट्रात त्यांची गुंतवणूक आहे किंवा होणार आहे आणि विशेषतः मुंबईसारख्या कमर्शियल कॅपिटल ऑफ इंडिया त्यामध्ये तर खूप होणार आहे त्यांची इन्व्हेस्टमेंट. त्यामुळे ती इन्व्हेस्टमेंट संरक्षित करणं हे त्यांचं महत्त्वाचं मुख्य काम आहे. अशा वेळी उद्धव ठाकरे त्यांना विरोध करतायत, कारण उद्धव ठाकरे मुंबईतले गरीब जे आहे, गरीब वर्ग आहे, जो दलित आहे, मुस्लिम असतील, हिंदू गरीब असतील, हे जे गरीब आहेत, धारावीतले झोपडपट्टीवासी आहेत आणि शिवाय सगळ्या मुंबईभर पसरलेले आहेत, त्यांची बाजू घेऊन अदानींच्या विरोधात लढतायत. त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. आणि अशा वेळी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्यामध्ये अदानी खोडा घालतील का? खोडा घालतील, तसा प्रयत्न करतील का? आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्याशी घेतलेला पंगा जो आहे तो अदानी विसरतील का? माझ्या मते अदानी जास्तीत जास्त प्रयत्न करू शकतात की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ नयेत आणि त्यासाठी त्यांना महाविकास आघाडीमधल्या काही नेत्यांचा सुद्धा पाठबळ मिळू शकतं, मला माहिती नाही. पण म्हणून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ नयेत यासाठी म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे, अजितदादा आणि महाविकास आघाडीमधलेही काही नेते कदाचित त्यांना अदानींचा हा जो आहे प्रयत्न की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ नयेत, त्यांच्या मुख्यमंत्रीपदाला सुरुंग लावा, यासाठी एकत्र सुद्धा येऊ शकतात. एकत्र म्हणजे ते होऊ नयेत म्हणून, राजकीयदृष्ट्या एकत्र म्हणत नाही, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. धारावीची कामं पटपट व्हायला पाहिजेत असा आदेश मोदींनी शिंदेंना दिला होता आणि ते इमाने इतबारे ती कामं करत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहणं किंवा फडणवीस मुख्यमंत्री होणं हे अदानींना आवडेल. प्रश्न असा आहे की इथल्या गोरगरीब जनतेला अदानींमध्ये प्रेम नाही, अदानी गोरगरीब लोकांचं हितरक्षण कोण करतो हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून अदानींनी कितीही प्रयत्न केले की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ नयेत, तरी इथली जनता, इथली स्वाभिमानी जनता जी आहे ती गुजरातचा सगळा अजेंडा राबवणारे जे नेते आहेत, मग भाजप असेल, शिंदे असेल, त्यांच्या आज्ञेखाली असणारे किंवा अजित पवार असतील, त्यांच्यापेक्षा ते महाविकास आघाडीला प्रिफर करतील. आणि महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे जे अदानींच्या विरोधात ठामपणे भूमिका घेऊन गरिबांच्या बाजूने ते उतरलेले आहेत, त्यांच्या बाजूने लोक असू शकतील, लोकांनी त्यांच्या बाजूला असलं पाहिजे महाविकास आघाडीच्या आणि विशेषतः अदानींना विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या बाजूला असलं पाहिजे असं अनेकांना वाटू शकेल. कारण ती अधिक ज्याला म्हणतो की लोकाभिमुख भूमिका असेल. त्यामुळे ही जी विधानसभा निवडणूक आहे ती त्याच्या मागे गौतम अदानी हा सुद्धा एक फॅक्टर असेल. गौतम अदानीयुक्त महाराष्ट्र हवा की नको, गुजरातचेच हितसंबंध प्रोटेक्ट करणारे राज्यकर्ते हवेत की नको, हा प्रश्न आहे. आणि उद्धव ठाकरे जेव्हा म्हणाले की मुख्यमंत्री पदाचा कोणी उमेदवार असो त्याला मी पाठिंबा देईन, आणि समजा काँग्रेसने आपला मुख्यमंत्री जाहीर केला, जो कोणी असेल तो, त्याला उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मी पाठिंबा देईन त्यांना, पण तो जाहीर करा म्हणून, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता लक्षात असं घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरे यांनी हे सांगितल्यामुळे एक प्रकारे चर्चा सुरू झाली की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होणार. त्याचा दुसरा अर्थ असा आहे की महाआघाडीचं सरकारच येणार, महायुतीचं येणारच नाही आहे, असं या चर्चेच्या पाठीमागे जो आशय दडलेला आहे. असं गृहीत धरलं आहे काय लोकांनी की महायुतीचा मुख्यमंत्री येणारच नाही आहे, महाविकास आघाडीचा येणार, कोण येणार आहे हा फक्त प्रश्न आहे. आणि जर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होणार असतील तर त्यांना तसं होऊ न देण्यामध्ये कोणत्या उद्योगपतीला अधिक रस असेल हे मी तुम्हाला आत्तापर्यंत समजावून सांगितलेलं आहे. मित्र हो आणि मतदारांनो, या सगळ्या फॅक्टर्सचा आपल्याला विचार करून निर्णय घ्यावा लागेल मतदानाच्या वेळी. तुर्तास मी इतकंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, बेल आयकनचं बटन दाबून तो सबस्क्राईब करा. धन्यवाद.